दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ध्यान मंदिर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लीळाचरित्रातील आरोग्य विचार या सदरामध्ये आपण आज निद्रेसंबंधीचा विचार करणार आहोत. धाये तव खाईजे पाहे तव निजीजे असे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी लीळाचरित्रामध्ये वर्णन केलेले आहे. त्यामुळे आज आपण झोप किंवा निद्रा याबद्दल साकल्याने विचार करणार आहोत. मानवी जीवनामध्ये निद्रा किंवा झोप याला महत्त्वाचं स्थान आहे. गमतीनं असं म्हणतात की आपण आपले अर्धे आयुष्य झोपेत घालवतो, परंतु प्रत्येकाची झोपण्याची वेळ, पद्धत यात विविधता असते. जसे लहानपणी झोप जास्त असते तर म्हातारपणी ती कमी होते. काही लोक केव्हाही झोपले तरी त्यांना शांत झोप लागते, तर काही लोक वर्षानुवर्षे शांत झोप घेऊ शकत नाहीत. काही लोकांची झोप ही गाढ असते, याला कुंभकर्णाची झोप असं म्हणतात. तर काही लोकांना जरासा आवाज झाला की जाग येते, त्यांची झोप सावध असते. असे अनेक प्रकार झोपेबद्दल पाहायला मिळतात. अनेकदा झोप शांत न लागल्याने झोप अर्धवट झाली तर जागरणामुळे चिडचिड, निरुत्साह, शिरशूल इत्यादी प्रकारची लक्षणे दिसून येतात आणि आपलं आरोग्य बिघडते, अनेक विकार उत्पन्न होतात. यासाठी आपण निद्रा आणि आरोग्याचा संबंध या दृष्टिकोनातून पाहूया. आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. त्रय उपस्तंभः इति आहारः स्वप्नो ब्रह्मचर्यम इति. या त्रयोस्तंभाचा सूक्ष्मदृष्टीने विचार केल्यास आहाराद्वारे मुख्य रूपाने शरीराचे पोषण होऊन मन प्रसन्न होते. ब्रह्मचर्याद्वारे मन निर्मल होऊन सोमनस्य जनन होते आणि प्रतिलोम क्रमाने शरीराची पुष्टी होते. परंतु निद्रेचा संबंध शरीर आणि मन दोन्हीशी प्रत्यक्षपणे येतो. शरीराचे व मनाचे आरोग्य रक्षणाकरता योग्य प्रमाणामध्ये निद्रा घेणे आवश्यक असते. यामुळे उपस्तंभामध्ये निद्रेचं स्थान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता आपण विचार करूया की झोप कशी व का येते, का येत असावी झोप? यदा तु मनसी क्लांते कर्मात्मनः क्लममान्विताः विषयेभ्यो निवर्तन्ते तदा स्वपती मानवः. शरीर आणि मन थकल्यावर इंद्रिय आपल्या विषयापासून निवृत्त होतात, मन निष्क्रिय बनते, मनाचा इंद्रियाशी असणारा संपर्क तुटतो, मनावर तमोगुणाचे आवरण येते, त्यामुळे झोप येते.
या सूत्राचा अनुभव आपण दररोज घेत असतो. आपल्या कामाच्या स्वरूपावर शरीर आणि मन याची दमणूक अवलंबून असते. शारीरिक कष्टाची कामं केल्यामुळे ती दमणूक होते, त्यास श्रम किंवा शारीरिक श्रम असं म्हणतात. बौद्धिक स्वरूपाची कामे, अभ्यास, विचार यासारख्या मानसिक कारणाने जेव्हा मन दमते तेव्हा त्यास क्लम किंवा मानसिक थकवा असे म्हणतात. श्रम आणि क्लम यामुळे आपणास झोप येते. मन ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय यांना प्रेरणा देत असते. परंतु मन थकलं की प्रथम कर्मेंद्रिय म्हणजे हात, पाय, वाणी इत्यादींची कार्य कमी होतात. यानंतर ज्ञानेंद्रियापैकी रसनेंद्रिय, घ्राणेंद्रिय यांची कार्य म्हणजे पदार्थाची चव, वास समजणे कमी होते. यानंतर चक्षुरेंद्रियामार्फत पाहण्याचे कामही कमी होऊ लागते. डोळे जड होतात, डोळे मिटले की झोप आली असे समजते. परंतु श्रोतेंद्रिय ऐकण्याची काम अल्प प्रमाणात करत असतात व स्पर्श इंद्रियाद्वारे स्पर्शही अल्प प्रमाणामध्ये जाणवत असतो. परंतु जेव्हा ही दोन्ही कार्ये थांबतात तेव्हा पूर्ण किंवा शांत झोप लागते. या अवस्थेत शरीरास काहीही ज्ञान होत नाही. निद्रा येताना अशा प्रकारे प्रथम घ्राणेंद्रिय, रसेंद्रिय, नंतर चक्षुएंद्रिय, शेवटी श्रोतेंद्रिय आणि स्पर्शेंद्रिय या क्रमाने ज्ञानेंद्रियापासून मन निवृत्त होते, ज्ञानग्रहण थांबते. त्यामुळे या क्रमाने आपला बाह्य जगताशी असणारा संबंध हळूहळू कमी होतो. परंतु विश्रांती पूर्ण झाल्यावर मन पुन्हा उलट्या क्रमाने इंद्रिय जागृती करते. प्रथम श्रोत्रेंद्रिय, स्पर्शेंद्रिय आपले कार्य सुरू करतात. यामुळे झोपलेल्या माणसाला गजरच्या आवाजाने किंवा आवाज दिल्याने किंवा स्पर्श केल्याने हलविल्यामुळे जाग येते. त्यानंतर चक्षुरेंद्रिय आपले कार्य सुरू करते. मनुष्य डोळे उघडतो, दृष्टीज्ञान होते, जागृत अवस्था येते. यानंतर घ्राणेंद्रिय, रसेंद्रियाद्वारे अनुक्रमे गंधज्ञान व चवीचे ज्ञान होते. थोडक्यात झोप येताना ज्या क्रमाने मनाची इंद्रियापासून निवृत्ती होते त्याच्या उलट क्रमाने जागृती येत असते. शांत झोपेमध्ये मन कोणत्याच इंद्रियाशी संपर्क साधत नसल्याने आपणास ज्ञान होत नाही. त्यामुळे शांत झोपेत किती काळ व्यतीत झाला तरी तो थोडासा वाटतो. आता आपण निद्रेचे शरीरावर होणारे परिणाम बघूया. योग्य प्रमाणामध्ये योग्य वेळी घेतलेल्या निद्रेमुळे मनुष्याच्या जीवनावर होणारा परिणाम आचार्य चरकांनी वर्णन केलेला आहे.
त्यामुळे योग्य वेळी झोपणे आणि योग्य वेळी उठणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. पाहे तव निजीजे म्हणजे केव्हाही झोप यायली म्हणून आपण झोपायचं असं करू नये. आता रात्रीला येणारी जी झोप असते ती नैसर्गिक स्वरूपाची असते, त्याच्यामुळे ती आरोग्यदायी असते. दिवसभराच्या श्रमामुळे मन आणि शरीर हे दोन्ही थकलेले असतात. याबरोबर रात्रीच्या अंधारामुळे शरीरामध्ये तमोगुणाची वाढ होते आणि वाढलेल्या तमोगुणाचे आवरण हृदयावर होऊन हृदयाच्या अवयवाच्या क्रिया मंद होतात, मनोव्यापार बंद होतात आणि झोप येते. बाह्य सर्व व्यापार बंद झालेले असतात व आतील कमी करता येणे शक्य आहे ते तितके कमी झालेले असतात. यामुळे शरीराच्या सर्व अवयवांना विश्रांती मिळते, शरीराचे धारण आणि पोषण होते. म्हणून रात्री स्वभाव प्रभवा निद्रेला भूतधात्री असं म्हटलेलं आहे. मग आता झोपायचं केव्हा किंवा प्राकृत निद्राकाळ कोणता आहे? निद्रेकरता रात्रीचे सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत 4 भागामध्ये विभाजन केलेलं आहे. त्यातील प्रथम आणि चतुर्थांश कालामध्ये निद्रा सेवन करू नये. शेषरात्री म्हणजे द्वितीय आणि तृतीयांश म्हणजे मधल्या साधारणतः 6 तासाचा कालावधी हा निद्रेसाठी उत्तम कालावधी आहे. सर्वसाधारणपणे प्रौढ व्यक्तीने रात्रीच्या 6 ते 8 तास झोपणे योग्य ठरते. प्रकृतीनुसार या कालावधीमध्ये फरक पडू शकतो. वातप्रधान प्रकृतीमध्ये जागरूक निद्रा हे लक्षण वातदोषाच्या वृक्षगुणामुळे असल्याने वातप्रधान प्रकृतीच्या व्यक्तीची झोप सावध असते. या व्यक्तींना कधीही गाढ झोप लागत नाही. कफप्रधान प्रकृतीच्या व्यक्ती निद्राप्रिय आणि निद्राळू असल्याने या व्यक्तींना गाढ झोप लागते. या व्यक्तींना 8 ते 10 तास देखील झोप येऊ शकते. लहान वयामध्ये कफदोष प्रधानता असल्यामुळे झोप जास्त काळ लागते. लहान मुलाच्या आरोग्याकरता हे आवश्यक आहे. लहान मुलामध्ये झोप दीर्घकाळासाठी असल्याने शारीरिक वाढ झपाट्याने होताना दिसते. शरीर सुडौल बांधा असणारे व असणारे व कार्यक्षम राहते. याउलट वृद्धावस्थेमध्ये वातदोष प्रधानता असल्यामुळे झोप कमी असते, धातूमध्ये नवनिर्मिती कमी होते आणि झीज जास्त असते. यामुळे शरीर दुर्बळ व अकार्यक्षम होते. आता दिवास्वाप कशाला म्हणतात किंवा दिवसा झोपू नये असं म्हणतात. दिवसा विशेषतः दुपारी झोपणं या क्रियेला दिवास्वाप असं म्हटलेलं आहे. मग आता दिवसा झोपल्याने शरीरावर कोणते परिणाम होतात? दुपारी झोपल्याने कफ आणि पित्तदोष वृद्धी होत असल्याने विविध स्वरूपातील कफप्रधान आणि पित्तप्रधान व्याधी होतात.
मग आता आम्लपित्त आहे, स्थौल्य आहे, प्रमेह आहे, स्थैमित्य आहे, गुरुगात्रता आहे, अग्निमांद्य आहे, पीनस, शोथ आहे, अंग खाजणे, तंद्रा येणे, तर हे सगळे परिणाम दिवसा झोपल्यामुळे होत असतात. आणि दिवसा झोपल्यामुळे शरीरातील मेद वाढतो. म्हणून गोडधोड खाणारे, नेहमी तूप खाणारे, तेलाचे पदार्थ सेवन करणारे कफप्रधान व्यक्तीने दिवास्वाप करू नये. आणि दिवास्वाप करायचा असेल तर मग प्रमेह, आम्लपित्त या व्याधीला समोर जावं. मग आता दिवसा झोपण्यासाठी योग्य ऋतू कोणता आहे, केव्हा दिवसा झोपावं? तर ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये, म्हणजे एप्रिल व मे महिन्यामध्ये दुपारी झोपलं तर चालते. कारण ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरातील रुक्षता वाढलेली असते आणि दिवसा झोपल्यामुळे शरीरामध्ये कफदोष वाढून शरीरातील रुक्षता कमी होते. ग्रीष्म ऋतूखेरीज कृश व्यक्ती रात्री जागरण झाले असता, प्रवास झाला असता दुपारी झोपल्यास थकवा कमी होऊन शरीरपुष्टी होते. म्हणून ग्रीष्म ऋतूमध्ये झोपल्याला काही हरकत नाही. आता निद्रेचे वेगवेगळे प्रकार आहेत, ज्याला वैकारिक निद्रा असते म्हणतात. आता तमोभवा निद्रा म्हणजे काय? तमोगुणाची वाढ झाल्यामुळे येणारी निद्रा. श्लेष्म समुद्भवा कफदोषाची वाढ झाल्यामुळे जाणारी निद्रा. मन शरीर श्रमसंभवा, मन शरीर दमल्यामुळे येणारी निद्रा. व्याधी अनुवर्तनी, वेगवेगळ्या व्याधीमुळे उत्पन्न होणारी निद्रा. आगंतुकी निद्रा, काही कारण नसताना अरिष्ट सूचक येणारी निद्रा. या सर्व वैकारिक निद्रा आहेत. याचबरोबर झोप येण्यासाठी आजकाल विविध औषधांचा, गोळ्यांचा वापर हे वाढलेला आहे. झोपेच्या गोळ्या सेवन करून येणारी निद्रासुद्धा वैकारिक निद्रा होय. या औषधाच्या सेवनाने दुष्परिणामसुद्धा होतात. आता तुम्हाला झोप येत आहे पण तुम्ही झोपत नाही, तर मग ही झोप हा एक वेग आहे, त्याला निद्रावेग असं म्हणतात. मग निद्रावेग धारण केले, समजा आपण झोपलोच नाही 4-5 दिवस, तर शरीरावर काय परिणाम होतात त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. झोप येणं हे कसं आहे, एक नैसर्गिक संवेदना आहे. निद्रावेग निर्माण झाल्यानंतर लगेच झोपल्यास झोप व्यवस्थित लागून शरीराचं पोषण होते. निद्रावेग उत्पन्न होऊन देखील जागरण केलं तर कालांतराने निद्रानाश होऊ शकतो व त्याचा अयोग्य परिणाम शरीराच्या सर्व क्रियावर होऊन अस्वास्थ्य निर्माण होते. आणि निद्रावेगाचे धारण केल्यामुळे नेत्रामध्ये गौरव येणं, डोक्यामध्ये जडपणा वाटणं, जांभळ्या येणं, चक्कर येणं, निरुत्साह वाटणं ही लक्षणे निर्माण होतात. म्हणून झोप येत असेल तर झोप टाळू नये, झोपावं.
आता एवढ्या चर्चेवरून आपण निष्कर्ष काय काढायचा? तर निष्कर्ष हा काढायचा की केव्हाही झोपायचं नाही आणि केव्हाही उठायचं नाही, तर झोपेच्या वेळीच झोपायचं. आणि नेहमीप्रमाणे सकाळी आपण सगळे लोक उठत असतो, म्हणून 3:30 ते 4च्या दरम्यान उठायचं. त्याच्यानंतर सगळं तयारी करायची आणि नामस्मरण करायचं. एकंदरीत शांत झोप ही शरीर व मनाच्या दमणुकीवर अवलंबून असल्याने दिवसभर काम केलं, व्यायाम केला, मन प्रसन्न राखण्याचा प्रयत्न केल्यास निश्चित चांगली झोप लागते. यासाठी झोपताना देवाला नमस्कार करा, सर्व चिंता, काळजी, दुःख देवाला अर्पण करा, त्यापासून मुक्त व्हा, तुम्हाला चांगली झोप लागेल. एखादं स्तोत्र वाचा, लीळाचरित्रातील एखादी लीळा आठवा, सूत्रपाठातील एखादं सूत्रपाठ करा, गीतेतलं एखादं सूत्रपाठ करा झोपत असताना, तर तुम्हाला चांगली झोप लागेल ना. कारण असुरक्षिततेची भावना निद्रानाश घडवते आणि सुरक्षितता वाटली की झोप शांत येते. सकाळी उठल्यानंतर पुन्हा देवाला वंदन करा, संपूर्ण दिवसासाठी सुरक्षितता मागून घ्यावी. म्हणजे लहान मूल जसं आईच्या कुशीमध्ये शांत सुखाने झोपते, तशीच आपल्याला ईश्वराच्या नामस्मरणाने व शांत आणि सुखाने झोप लागते. झोपताना चांगले विचार मनात आणले म्हणजे निद्रा आणि सुख आपलंच आहे. आणि झोपताना सगळ्यासाठी प्रार्थना करायची, सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ध्यान मंदिर यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा. वेळेवर झोपा, वेळेवर उठा. दंडवत प्रणाम.